आज मी आलेले आहे वडी रामसगाव ह्या गावाला आणि आज आपल्यासोबत या आई आहेत आणि आई आज काय सांगणार आहेत ते त्यांच्यासोबत जे हकीकत घडली खरी, म्हणजे ते काय म्हणतात, गुप्तधन गुप्तधन म्हणतात ना, काहीतरी धन मागं लागलं, धन मागं लागलं. आज आपण त्यांच्या खरोखर त्यांच्या तोंडातून ऐकू ते खरं आहे का खोटं आहे. आई, हे खरं आहे का खोटं आहे ते सांगा मला.
हे सगळं खोटं आहे.
काय?
मी
खोटं आहे का खरं आहे? गुप्तधन म्हणतात ते
गुप्तधन खरं आहे, खोटं नाही.
अच्छा.
मी असंच सक्रात होती म्हणून सासऱ्याची आणि माझी थोडी किरकिर झाली. माझं माहेर 3 किलोमीटर गावावर जवळच आहे, भोले बाबाचं सिद्धेश्वर पिंपळगाव. तिथं मी रागा रागाने चाले. माझा 1.5 वर्षाचा मुलगा माझ्यासोबत होता, सुनील खरात, माझं नाव खरात आहे. तर मी चाले रागा रागा अशी, पण जातानी माहेराकडे जातानी एक मोठा वडा आहे, त्याला दगडवाडा म्हणतात लोक. अजूनही त्याचं नाव, त्या शेतीचं नाव दगडवाडाच आहे.
वाडा म्हणजे ते पाण्याची नदीची
हा, नदी होती, वडा असं मोठं. आणि मग तिथून जात होते, पण मला आलं लघवीला. मग लघवीला आल्यानंतर मी काय केलं, तिथंच मला काही थोडी आली कल्पना, पण मुलगा रडत होता. लघवीला आल्यामुळे त्याला मी उभा केलं, उभा केलं, मी लघवी केली. लघवी केल्यानंतर पुन्हा उठले, त्याला कडावर घेतलं आणि चालले रस्त्याने. मग रस्त्याने जाता जाता त्या लघवीच्या ठिकाणापासून जीच खुळखुळ खुळखुळ सुरू झालं माझ्या पाठीमागे. ते धन होतं तिथं. मग मला कल्पना आली की इथं लोक म्हणत होते धन आहे धन आहे, पण ती खळखळ खळखळ कढई पाठीमागं होती का काय ते मला माहित नाही. पण मी उभा राहायचे, मुलाला खाली ठेवायचे, 1.5 वर्षाचा मुलगा खाली उभा करायचे, सगळं अंग झटकायचे.
म्हणजे तुम्हाला वाटत होतं की पोराच्या पायातले चैन वाजत आहेत का?
हा, असा अंदाज. कमरा साखळी होती, साखळीचं घुंगरू घुंगरू वाजतंय का काय वाजतंय. मी त्याला खाली उतरायचे, झटकायचे.
परत झटकायचं,
त्याच्या अंगावर रुमाल होता, ते रुमाल मी असं पुन्हा झटकायचे आणि त्याला कडावर घेऊन जोपर्यंत मी उभा आहे तोपर्यंत ते बंद व्हायचं समजा तौरक बात. नंतर मी चालायला लागले, ते पुन्हा सुरू व्हायचं.
म्हणजे तुमच्या माग मागच चालायचं.
माग मागच चालायचं, खळखळ खळखळ खळ वाजत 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 शेवटी मी जवळजवळ 2 कोसावर गेले, बाहेर आलो 2 कोसावर. तिथं भिका गाडे माझी चुलती होती, चुलती माझी, तिच्या शेतात गेले. मी तिला सांगितलं, मला दीदी मी असं असं केलं, मी लघवी केल्यापासून माझ्या पाठीमागं खुळखुळ खुळखुळ वाजत आहे. तर ती म्हणली, बाई तुला माहित नाही, तिथे 7 कड्या आहेत गुप्तधन.
बापरे.
हा, 7 कड्यात म्हणी ते साऱ्या पूर्वी सगळ्या लोकांना माहिती आहे जुन्या, पण 7 कढया तिथं म्हणते गुप्तधन आहे म्हणे.
7 कढया, बापरे.
त्याच्यातलं म्हणे एखादी कढाई तुझ्या नशिबात असेल, तुझ्या पाठीमागं आली. मी रडायला लागले.
मग पण तुम्ही घाबरल्या नाही का त्यावेळेस? तुमच्या मागे तुम्हाला खळखळ खळखळ
खूप घाबरले मी, इतकी घाबरत होते, रडत होते रस्त्याने. पण 1.5 वर्षाचं पोरग जवळ असल्यामुळे मी थोडी
ज्यावेळेस मग तुमचा नवरा कुठे होते तेव्हा?
मुंबईला बैल घेतला होता हेड्यात, हेडीमधला, ते काम करायला मुंबईला आले चेंबूरला.
अरे बापरे.
हा, मग चेंबूरला आले होते मुंबईला, म्हणून मग मी म्हणलं की नाही, मला रागवलं सासरा, म्हणून मी आपली जाते म्हणलं. सक्रातीचा दिवस असतो, मला रागात आला, मी निघले मग.
म्हणजे तुमच्या आणि तुमच्या सासऱ्याचे भांडण झाले?
भांडण झालं दोघायचं. सासू पण नव्हती, सासू इकडे होती, नवरा इकडे होता, सगळे इकडेच होते. मी आणि सासरा तिथं होतो.
आणि मग मी निघले समजा. मग चुलतीनं मला तिथं बसवलं, थोडं पाणी पाजलं. आणि मग तिनं सांगितलं, बाई तिथं सात कड्यात म्हणे जुने लोक म्हणतात. मी मला असं का ताई, मी तर खूपच घाबरले. मग पुन्हा रडायला लागले मोठे मोठे, माझ्या लेकराला काही झालं का, माझ्या लेकराला. मी बार बार लेकरालाच पाहत होते.
म्हणजे एकच होतं का तुम्हाला मुलगा?
पहिलाच होता सुनील मला.
अच्छा.
आणि मग मी तिथं बसले. मग माझी चुलती म्हणली, बाई तू लगीला बस, तीन गोळे कर म्हणे.
हा. हा.
हा, जिकडून आली तिकडून तोंड करून तिकडच्या रस्त्यालाच लगवीला बस म्हणे.
हा.
लगवीला बसविलं, मी तीन गोळे बनवले लगवीचे. मग अशी फेकायला लावले तिने, जिकडून आले तिकडून.
हा.
मग ते तीन गोळे मी फेकले. आणि मग म्हणे आता चल पोराला कडावर घे आणि थोडी चल.
हा.
मग पोराला कडावर घेतलं आणि चालले. मग तिथून ते ते खुळखुळ वाजायचं बंद झालं.
म्हणजे तुमच्या घरापर्यंत ते खुळखुळ वाजत तुम्हाला
घरापर्यंत, माझ्या चुलतीच्या वावरापर्यंत आलं ते माझ्या पाठीमागे.
याची काय गॅरंटी की धनच असेल म्हणून? धन म्हणजे आता ते खाली जमिनीत पुरलेलं असणार ना?
जमिनीत पुरलेलं असतं, पण भूत बीत असतं तर ते गोळे फेकल्यावर वापस गेलं नसतं आणि माझ्या अंगात घुसलं असतं, मग लेकराला काय झालं असतं भूत असतं तर.
भूत असतात का पण या जमान्यामध्ये?
ते पहिले लोक म्हणत होते आणि विश्वास आता पाहिला पाहिला, आता नाही विश्वास.
हा.
पण मी मग माझ्या पोराला काही झालं नाही, भूत असतं तर मला ही भीती होती की पोराला काही होईल किंवा मला काही होईल असं वाटत होतं मला. पण माझी चुलती मध्ये तुला काहीच नाही झालं बाई. मग ते गोळे फेकल्यावर लघवीला पुन्हा बसले, पाणी पिले, तिथे मी जेवण केलं. मग ती माझ्या सोबत आली घरी. मग मी बाबाला सगळं सांगितलं माझ्या. बाबा म्हणले बाई जाऊ द्या.
बाबाला म्हणजे तुमच्या वडिलांना?
हा, वडील माझे बाबा. आम्ही बाबाच म्हणतो होतो. पहिले लोक माईला माय बाबा हे नव्हतं तेव्हा, मम्मी बिम्मी असं काही नव्हतं.
नाही, हा.
आणि मग ते मी सांगितलं बापाला तर बापा
नाही, पहिले आजी आणि बाबा पण म्हणायचे ना.
आजी ये बाबा.
ते आजी आजोबाला म्हणायचे ना. पण बाबा मला असं वाटतं.
आणि मग ते घरी गेले, मी रात्रभर तिथं राहिले, रडले पडले, सगळं बापाला सांगितलं. बापही सुद्धा म्हणला बाई तिथं हाईत काढा या, कारण जवळ आहे, माहेर जवळ आहे, सासर जवळ जवळ आहे.
म्हणजे तुम्हाला ते काही बोललं नाही, काय नाही?
नाही नाही, फक्त वाजत होत.
हा.
मला काही म्हण
कित्येक जण म्हणतात की म्हणते मी येऊ का, मी येऊ का, धन असलं तर म्हणतात मी येऊ का म्हणते, असं काही तुम्हाला बोललं नाही?
नाही, मला बोललं नाही. फक्त खळखळ खळखळ वाजत होतं, खुळखुळ वाजल्यासारखं. लहान बाळाचं कसं खुळखुळ वाजते असं खुळखुळ खुळखुळ खुळ चालत लगेच पाठीमागे पाय, इकडून पाय तिकडून पाय, सुनीलला खाली उभा करी, पुन्हा चल पुन्हा काळजात धडधड धडधड, तरी पाय पाय चाललेच होते. शेवटी मग त्या चुलतीच्या वावरात गेल्यावर
तेव्हा गाड्या बिड्या काय नव्हत्या तुमच्या वेळेस?
तेव्हा कुठं गाड्या बिड्या, बैलगाड्या होत्या तर कोणाची बैलगाडी नाही आली बसून जायला, पायी पायी चालत होते रागाच्या भरामध्ये. आणि मग तिथं गेल्यावर ते बापाने सुद्धा 1.5 वर्षाचा.
आणि तुमचा मुलगा किती वर्षाचा? 1.5 वर्ष.
एकच होता तेव्हा, दुसरं नव्हतं मला काही मुलगा होता.
असं होतं. मग ते ही खरी स्टोरी, ही खरी घडलेली गोष्ट आहे आणि मलाच घडली, मी काय दुसऱ्याचं काही सांगत नाही. मग दुसऱ्या दिवशी बापाने त्या रस्त्याने न आणता मला दुसऱ्या रस्त्याने नेलं.
म्हणजे तुम्हाला तिथं त्याच म्हणजे असं रस्त्याला म्हणजे पाय पाय जायचं लागत होतं.
हा, पाय पाय जावं लागत होतं पहिल्यांदा. हा, मग
म्हणजे सासरला ते नांदायला यायचं असलं तर पाय पाय.
पायी पायी यायचं, पायी पायी जायचं, जवळ असल्यामुळे. असली बैलगाडी तर बैलगाडी बसायचं, बैलगाडी होती, नवरा संघ नव्हता.
मग तुमच्या समज बापाचं म्हणणं, बाबाचं म्हणणं समज की परत त्या रस्त्याने गेलं तर परत माझ्या लेकीला काहीतरी होईल.
हा, काहीतरी होईल. जुना भाव त्यांचं जुनं म्हणणं आलं की बाई पहिल्यांदा कसं होतं, एका रस्त्याने गेलं ना त्या रस्त्याने जायचंच नाही, मला दुसऱ्या रस्त्याने मग त्याने घरी आणून सोडलं.
हा हा
आता अजूनही माझं शेत तिथंच आहे त्या रस्त्याने, तिथं गेल्यावर मला होतंय थोडं धडधड, पण मी चलते चुपचाप, कारण आता एकटी जात नाही, बाई असते सोबती, पोरं असते सोबती.
हा
अजूनही आमच्या शेताच्या वाटाला तेच आहे समजा. असं बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की ते धन तुझ्या मागं, मी सगळ्याला सांगितलं ना, बरेच लोक धनाची कढई आलती म्हणते त्या मागं, पण तुझ्या नशिबात होतं, पण तू काही म्हणली नाही त्याला. हा, किंवा म्हणली नाही की काय वाचतंय बाबा, काय झालं.
हा हा. पण धन मानतात की समज पाहिजे, कोणी म्हणते स्वतःच ते काय भक्का काय म्हणते स्वतः,
हो, म्हणतात लोक ते काही मागत आहे, कोणी म्हणतंय सून मागत आहे, कोणी म्हणतंय थोरला लेक मागत आहे. अशा जुन्या लोकांचं बरंचसं म्हणणं आहे. पण मी नाही, मला बोललं नाही, फक्त वाच.
पण तुम्हाला काय बोललं नाही समज, फक्त ख ख ख ख ख ख ख ख वाजत तुमच्या पाठीमागं होत.
हा, मग मला कल्पना होती, पाच मला तर जास्त भूताचीच कल्पना होती, भूतच मागं यायला लागले, भूतच मागं यायला लागले. पण ते जेव्हा जिजीनं सांगितलं मला तिथं गेल्यावर की तिथं कढयात म्हणे बाई साप. हो, मग त्या कढयामुळं मी गेले, रडत रडतच गेले म्हणा.
अच्छा.
सुनील माझा जरा गट होता ऐक,
हा
मला भाभी म्हणत होता ना आधी, माझे दीर मला भाभी म्हणत होते, नंदा भाभी म्हणत होत्या, भाभी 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 करायचं मला, भाभी भाभी असं करायचं.
हा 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 हा. <laughs> म्हणजे मुलगा तुमचा
हा, तर मी म्हणायचं काय नाही बाळा, काय नाही झालं, चल आपल्या बाबाकडे जायचंय. बाबाकडं? मी म्हणलं हो बाबाकडे जायचं. ते शांतच राहता म्हणे, पण तरी पण डोळ्याकडे पाहत होता, पडावर होता, असा डोळ्याकडे पाहायचा, भाभी करायचं मला.
<laughs>
मग ते तिथे गेले मी, तिथे गेल्यानंतर चुलतीनं सांगितलं सगळं, थोडं ते लघवीला बसवलं, ते 3 गोळे फेकायला लावले. मग आता मला नाही वाटत समजा की, पण कित्येक लोकांनी सांगितलं की ते धनाची कढई तुझ्या पाठीमागं आली, खळखळ वाजत होतं, ते धन होतं म्हणते, नशिबात होतं म्हणते, पण तू घाबरली, काही बोलली नाहीस, नाही तर म्हणलं असतं ना काय वाजते खळखळ, कोण आहे माझ्या पाठीमागं, ते तेव्हा बोललं असतं मग. पण मला बोलत होतं काही काही पहिले म्हणत होते येऊ का येऊ का असं म्हणते.
बोलत आहे बी है ना.
आता सध्याच माझ्या माहेरची डोंगराची होती बाई, आमचं माझं माहेर एक, तिचं माहेर एकच आहे.
हा हा
तर ती तिथून जात होती, तिथून जाताना तिला येऊ का येऊ का येऊ का म्हणत होतं, त्या पाठीमागं ती पिपळगावपर्यंत पळत होती ती, तिचं पण माहेर पिपळगावच होतं ना, पळत होती पळत होती पळत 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 ती ती मग ते पडली खाली, पण ती वेडी बनली.
हा हा हा. पडली.
मग ते गेलं वापस पड्यावर, पण ती वेडी बनली.
हा
तर आत्ता जवळ तेव्हापासून वेडीच होती ती, तर आता ती 4 वर्ष झालं मरण पावली, पण येडीच होती जशा तशी.
हा बाप बापरे.
ती सुधारलीच नाही.
मग ते काय म्हणतात ते येण्यासारखं
मग ते लोक म्हणायचे हिच्या मागे धन लागलं होतं, कडेच्या मागे पळत होती म्हणते. अहो असं तिथं रिअल आहे.
आहे, म्हणजे आहे तिथं आणखीन बी आहे.
हा आहे तिथं, हाय हाय म्हणजे हाय तिथं अजून आहे, अजून लोक तिथं घाबरतात. काय काही बाया बाया म्हणतात नाही तर धन आहे चालेल की अगं बाईचं धन माहिती बाय म्हणतात लय मोठं असं म्हणतात. हो असं आहे, एवढं घरड्याले आणि माझ्या खरोखर घरडे.
काय माहिती आपल्या आई खरंच आता त्यांच्या सोबत जी घटना घडलेली ती स्वतः सांगतायत. आज मला वाटतंय ते पण खरं असेल, कारण की आपलं रिअल हकीकत ते स्वतः सांगतात त्यांच्यावर जे घडलेले सांगण्या वागण्यावर नाही तर हे खरंच असणार आहे.
मला स्वतःच घरडे ते, असं लोकांचं ऐकलं नाही, काय नाही काय नाही. ठीक आहे.